नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वसुबारस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. तर या दिवशी गोमातेची पूजा कशी करावी, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, काही चुका करू नयेत, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर यावर्षी रमा एकादशी आणि गोवत्स द्वादशी एकाच दिवशी आले आहेत. तर हिंदू धर्मामध्ये दिवाळी सणाला उत्सवाचा राजा मानलं जातं. अंधार दूर करून प्रकाश निर्माण करणारा हा सण प्रत्येकासाठीच खास असतो. वसुबारस हा दिवाळीचा पहिला सण असून तो गायी आणि तिच्या वासराची पूजा करून साजरा केला जातो. गाय ही एक समृद्धी आणि पोषणाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी लक्ष्मीसाठी व कुटुंबाच्या कल्याणासाठी गाय आणि वासराची पूजा केली जाते. या दिवशी गोड पदार्थ गायीला खाऊ घातले जातात. वसुबारस हा सण घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे आणि घरात धनसमृद्धी नांदावी या हेतूने साजरा केला जातो. तर वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे 12वा दिवस, तर म्हणून या दिवसाला गोवत्स द्वादशी असं म्हणतात. तर महिला वसुबारस व्रत त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्याचे कल्याण व्हावे यासाठी करतात. गायीचे पूजन करून कामधेनू देवीची पूजा करून भक्त समृद्धी व आशिष मिळवतात. जो व्यक्ती वसुबारस व्रत करतो तो आपल्या पापापासून मुक्त होतो. वसुबारसच्या दिवशी तेलात तळलेले पदार्थ टाळावे. तसेच या दिवशी तेलाप्रमाणे गायीचे दूध, तूप आणि ताक याचाही वापर करू नये. तसेच या दिवशी गाय आणि वासराची काळजी घ्यावे. तसेच या दिवशी मांस आणि तेलात तळलेले मसालेदार पदार्थ खाऊ नये. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.